बेळगाव. पूर्वी बेळगावला वेणुग्राम असं म्हटलं जात होतं. वेणू म्हणजे बांबू. या परिसरात बांबूंची झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे दूरवर या गावची ख्याती वेणुग्राम अशी होती. कालांतराने वेणूला बेळ असं संबोधलं जाऊ लागलं. बेळ अर्थात बांबूच. यातूनच पुढे आता रूढ असलेलं बेळगाव हे नाव नावारूपाला आलं. या प्रकारे बेळगावची जडणघडण होत असताना बेळगावातील विविध गल्ल्यांची निर्मिती होत गेली. सध्याच्या बेळगावच्या निर्मितीमागे येथील गल्ल्यांची भूमिका ही प्रमुख असून या सर्व गल्ल्यांच्या निर्मितीपासूनचा इतिहास सध्याच्या युवा पिढीला समजण्यासाठी तरुण भारत सोशल मीडियाद्वारे माझं वेणुग्राम ही मालिका घेऊन येत आहोत. या व्हिडिओद्वारे आपल्याला येथील प्रमुख गल्ल्यांची माहिती मिळणार आहे.
Shri Ram Innovation, a leading and trusted name in designer hardware for your stunning villas, apartments and homes. We have a wide range of designer hardwares spread up into fourteen thousand square feet showroom at Belagavi, Karnataka. One of the best advantage for a client is to touch and feel the varieties of interior works from our showroom. Shri Ram Innovation.
आणि हे आमचं खूपच जुनं घर आहे.
सराफ गल्ली म्हणजे इथं सराफ फॅमिली पूर्वीपासून आहे म्हणून सराफ गल्ली नाव पडलेलं आहे.
मी विजय निंबाळकर. मी सध्या उभा आहे त्या सराफ गलीत जिथे शेजार शेजारी अगदी गुण्यागोविंदाने राहतात. येथे शेजार धर्म आणि नाती अगदी रक्ताच्या नात्याप्रमाणे घट्ट जपली जातात. चला तर भेटूयात तिथे वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांना आणि जाणून घेऊयात त्यांच्या भावना या सराफ गल्लीबद्दल.
शेजार धर्म या शब्दात शेजार आणि धर्म असे दोन शब्द येतात. धारयती इति धर्मः अशी उत्पत्ती संस्कृतमध्ये धर्माची केलेली आहे. अडीअडचणीच्या वेळी शेजाऱ्यांना मदत करणे म्हणजे शेजार धर्म होय. दरवाजाच्या बाहेर आणि आत सिक्युरिटी करता नुसतेच सी सी टी व्ही कॅमेरे लावून उपयोगाचे नाहीत, तर यंत्रापेक्षा माणुसकीवरचा विश्वास कधीही वरचढ ठरू शकतो. शेजार धर्म ही आजच्या जगात दुर्मिळ झालेली दिसून येते. पूर्वी आपण लहान असताना स्वतःच्या घरापेक्षा शेजाऱ्यांच्याकडे अधिक वेळ असायचो, त्यांच्याकडे हक्काने जेवायचो. वाटीभर साखरेपासून आपल्या घरी पाहुणे आले तर कपबशी मागण्यापर्यंतचा घरोबा शेजाऱ्यांच्या मध्ये आपापसात असायचा.
गल्लीतील सर्व नागरिक प्रत्येक सुखदुःखात एकत्र येऊन कार्य पूर्ण करतात. मुळात या गल्लीचं नाव सराफी व्यावसायिकांमुळे नाही, तर पूर्वी या गल्लीत सराफ आडनावाची कुटुंब राहत होती, त्यामुळे या गल्लीचं नाव सराफ गल्ली असे रूढ झाले, असे सराफ गल्ली मराठा पंच कमिटीचे अध्यक्ष रमेश चौगुले यांनी आमच्याशी बोलताना सांगितले.
या गल्लीत सा पंच कमिटीचं जर सांगायचं असेल तर कुठलंही लग्नकार्य असू दे, समाजकार्य कुठलीही म्हणजे वाईट गोष्ट असू दे किंवा चांगली गोष्ट असू दे, सर्वजण मिळून जाऊन आम्ही ते कार्य पूर्ण करतो. आणि जरी कोणी वारलं असेल तर कमीत कमी खर्चामध्ये आम्ही त्याचं म्हणजे अंत्यविधीचं बाजार वगैरे सगळा करतो. आणि परत अंत्यविधीसाठी काही लोक दारू घेत पितात, ते आमच्यात कुठलंही काही नाही, दारूचं नाही, अजिबात नाही. आणि जर लग्नात कोणी दारू दिलं तर पूर् पूर्वीच्या पंचांचं आमचं म्हणजे तो कार्यक्रम सोडून येत होते, दारू ही द्यायचीच नाही पहिलेपासून, असं आमच्या गल्लीमध्ये अजूनपर्यंत ठाम आहे आणि ते कंटिन्यू चालू आहे. तर आज आमची ही चौथी पिढी ह्या पंच कमिटीमध्ये म्हणजे आमच्याकडं आता आलेलं आहे. तर ह्या चौथ्या पिढीमध्ये आम्ही बरीच सुधारणा केलेली आहे पंच कमिटीमध्ये. आता आम्ही जे आमचा भांडी ठेवण्यासाठी जागा नव्हती, आता दोन लग्नाचं जर स्वयंपाकची भांडी पाहिजे असेल तर ऑलरेडी आमच्याकडे भांडे आहेत, तर ती भांडी आम्ही फक्त पाचशे रुपयामध्ये तीन दिवस वापरायला देतो. परत आता परत नवीन आता मरगाईची जत्रा होते वर्षाला एकदा, ते सर्व गल्लीतले मिळूनच आम्ही करतो. त्याचे जे डॉक्युमेंट्स आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही तिथं काय करू शकत नाही, मालकी दुसऱ्यांची आहे. आम्ही पूर्ण मराठा समाज आणि गल्लीतले बाकीचे इतर लोक सगळे मिळून ती जत्रा करतो. बाकीचं इतर तिथं खालती म्हणजे मठ आहे काळनाथ आणि भेकाळनाथ म्हणून, तिथं दसऱ्याला उत्सव होतो आहे. आणि ही गल्ली पूर्वीपासून समितीनिष्ठ आहे आणि समितीमध्ये आमच्या गल्लीतल्या लोकांना मार खाल्लेले आहेत. त्याच्यामध्ये गंगाधर लाड म्हणून आहेत, मारुती काकेरो म्हणून आहेत, सुभाष भीमराव लाड म्हणून आहेत. त्याच्यानंतर असे बरेच आता ते वयस्कर झाले आहेत, ते त्यांना चालता पण येत नाही. म्हणजे आमच्या गल्लीमध्ये एक बाजारपेठ आहे, दर शनिवारी तो बाजार भरतोय. आता झालेलं इथं समुद्र हॉटेल आहे, तिथं पण सगळं चांगलं हे आहे. आणि आमच्या गल्लीचं त्यांचं असं काय म्हणजे पार्किंगसाठी कधी कधी कुणाचा त्रास नाही, कुणाला पण बाहेरचे कुणीही गाडीवर आले तर त्यांना कुणाला त्रास देत नाहीत. आणि त्याच्यानंतर म्हटलं तर हे सराफ गल्ली म्हणजे इथं सराफ फॅमिली पूर्वीपासून आहे म्हणून सराफ गल्ली नाव पडलेलं आहे. ॲक्च्युली बा गल्लीमध्ये सराफ कोण नाहीत, हां आडनाव सराफ आहेत. आत्ता आलेले ते सराफी काम करणारे वेगळे, खरं सराफ हे फॅमिली आहे, फॅमिली त्यांचं आडनाव आहे म्हणून ही सराफ गल्ली नाव पडले. आणि मुळात अशोक सराफ हे आमच्या गल्लीमधले. आता त्यांचे भाऊबंद असतात प्रकाश सराफ वगैरे, आणि त्याच्यानंतर ते ज्ञानेश सराफ म्हणून आहेत, परत ते टिळकवाडीत गेलेत सराफ. हे म्हणजे त्यांचं आडनावापासूनही गल्लीचं नाव सराफ गल्ली पडलेलं आहे.
मराठी चित्रपट दुनिया ज्यांच्याशिवाय अपूर्ण ते सुप्रसिद्ध मराठी नट अशोक सराफ यांचा जन्म बेळगावचा. ते येथेच लहानाचे मोठे झाले.
त्यांना अभिनयाची आवड असल्याने चित्रपटसृष्टीत पदार्पण करण्यासाठी त्यांना अभिनयाची आवड असल्यानं चित्रपटसृष्टीत पदार्पण करण्यासाठी त्यांना बेळगाव सोडावं लागलं. गल्लीतील सामाजिक कार्य, शिवजयंती, गणेशोत्सव वा होळी, गल्लीतील नागरिक एकत्र येऊन हे सण साजरे करतात, असे गल्लीचे माजी अध्यक्ष आणि सध्या सल्लागार म्हणून काम पाहत असलेले सुनील बाबली यांनी सांगितले.
आणि आमच्या गल्लीतील पंच कमिटी पूर्वीपासून वडिलार्जित व्यवस्थित असं नीटनिवाडा करून सामाजिक कार्य असेल, शिवजयंती, गणेशोत्सव मंडळ, तसेच होळी कामन्ना असे सर्व सण आम्ही एकत्र मिळून साजरे करतो. मी तसेच आमचे सराफ गल्लीतील धडाडीने कार्य करणारे करणाऱ्यामध्ये रमेश बाबूराव चौगुले, शंकर परशुराम तासिंदार, विलास गंगाधर लाड, सुनील डिक्काप्पा इंजल, शंकर बाळकृष्ण बाबली असे अनेक कार्यकर्ते एकत्र येऊन कार्य करण्यामध्ये सहभाग घेतात. पूर्वी जुनी गल्ली होती, आता त्याच्यात सुधारणा झालेली आहे थोडी बहुत. खरं पूर्वीच्या लोकांच्या जे विचार आजसुद्धा आमच्यामध्ये आहेत आणि ते विचार घेऊनच आम्ही आजपर्यंत पुढं चालत आहे.
सराफ गल्ली म्हणजे सगळ्या सराफांचीच पूर्वीपासून आहे. इकडे व्यवसायानिमित्त त्यांची सगळ्यांची आडनावं सराफ झालेली आहेत. प्रत्येकजण कोण राजाध्यक्ष, नाईक अशा नावातनं नंतर सराफ हे आडनाव आलं आहे. ह्यांची बाजारपेठ म्हणजे सराफ कट्टा होता त्यावेळचा. आणि यांचे बिझनेस असा होता की चांदीचे आयटम्स करून घ्यायचे. ह्यांचा घरात कारखाना असायचा. परत सोन्याचे दागिने करून घेऊन आपल्या सराफ कट्ट्यामधनं त्याचा व्यापार करायचे. आणि इथं बिच्चू, गिंडे, जोशी, कब्बे, केशकामत, तिळवे, हेरेकर, बिच्चू आणि असे सगळे सराफ हे ह्या मूळ सराफ गल्लीमध्ये राहत आहेत. आता सगळेजण स्थलांतर झालेले आहेत. त्यात अशोक सराफ जे फिल्ममध्ये आहेत तेही ह्या गल्लीतले आहेत, त्यांचंही घर आहे इथं. आणि इथं महादेव चंदगडकर म्हणून होते, खूप जणांना स्विमिंग शिकवलं आहे त्यांनी, पोहणे. आणि त्याच्यानंतर चंद्रकांत हेरेकर म्हणून होते, तेही पोहायला शिकवायचे. त्यांचंही घर आहे, त्यांनी इथं समाजाला दान दिलं आहे. त्याच्याच बाजूला दानेश्वरी हॉस्पिटल म्हणून आज जे आहे तिथं पूर्वी स्वामी विवेकानंद येऊन गेलेले आहेत आणि त्यांची पाद्यपूजा झाली. रघुनाथ सराफांनी त्यांची पाद्यपूजा मारुतीच्या देवळातही केलेली आहे. आणि ह्या गल्लीमध्ये सगळ्या प्रकारचे लोक व्यवसाय करून राहत होते. मराठा फॅमिलीज होते, सावजी फॅमिलीज आले नंतर, नंतर जैन फॅमिलीज पण आले. इतर कोणते आहेत ते आता अपार्टमेंटमध्ये सगळेच आलेले आहेत. अशी ही सराफ गल्ली आमची स्वामी विवेकानंद येऊन पवन झालेली गल्ली आहे.
या सराफ गल्लीतील घरांची रचना अगदी राजवाड्यासारखीच आहे. टुमदार, भक्कम, लांब रुंद आणि कौलारू प्रशस्त अशी घरं. येथील जुनी घरं म्हणजे राजवाडाच जणू.
तर अशा घरात राहणाऱ्या स्त्रिया ज्यांनी आपल्या प्रेमांनी या एकत्रित कुटुंबाची नाळ आपल्या संस्कारातून बांधली आणि या घराचं घरपण अजूनही जपण्याचा प्रयत्न केला. चला तर या महिलांना भेटून जाणून घेऊयात या महिलांची मनोगत.
Shri Ram Innovation, a leading and trusted name in designer hardware for your stunning villas, apartments and homes. We have a wide range of designer hardwares spread up into fourteen thousand square feet showroom at Belagavi, Karnataka. One of the best advantage for a client is to touch and feel the varieties of interior works from our showroom. Shri Ram Innovation.
आणि हे आमचं खूपच जुनं घर आहे. एक सव्वाशे वर्षापूर्वीचं आहे, एकोणीसशे तेरा साली असं डॉक्युमेंट्समध्ये आहे ते घर. आणि मी या घरची धाकटी सून आहे आणि ते आम्ही तिघी एकत्र, आम्ही म्हणजे लग्न झाल्यापासून, मोठ्या जावेच्या लग्नापासून आम्ही तिघी एकत्रच राहतो इथं. आणि खूप छान आमची फॅमिली आहे, सगळे एकत्र मिळून मिसळून राहतो. आता सगळ्यांच्या मुलांची लग्न झाले, त्याच्यामुळे आता आम्ही तिघीच आहे घरी. आणि खूपच जुनं असल्यामुळे हे हवेशीर घर आणि असं घर मिळणं पण कठीण आहे बघायला. आणि खूप आम्हाला आमच्या घराबद्दल पण खूप अभिमान वाटतो. त्याच्यामुळे म्हणजे ह्याच्यात आम्ही थोडंसं रिनोव्हेट करून घेतलं आहे आतून, पण बाकीचं काही आम्ही हात लावलेलं नाही आहे. आणि थंडीच्या दिवसात गरम उबदार राहतं, मातीच्या भिंती असल्यामुळे उन्हाळ्यात थंड राहतं हे घर. त्याच्यामुळे आम्हाला खूप हे आमचं घर म्हणजे खूपच आवडतं आहे आम्हाला सगळ्यांनाच. आणि पूर्वी इथं खूप असे वाडे होते, पण आता सगळे बरेच जणं बाहेर गेल्यामुळे बरंच हे झालेलं आहे, इथं अपार्टमेंट झालेत. पण आम्ही नाही, शक्यतो आम्ही विचार करत नाही की अपार्टमेंटचा, कारण हे आम्हाला घर आमचं खूप आपलं वाटतं आहे घर, त्याच्यामुळे हे छान आहे घर आम्हाला. आमच्या घरी देवघर आहे छान, त्यात शाळीग्राम पण आहेत. ते शाळीग्राम नर्मदा नदीच्या काठावर मिळतात, पण ते अगदी जाणकारांनाच कळतं आहे. आणि ते शाळीग्राम पूर्वजांच्यापासून कधीतरी मिळालेले आहेत आमच्या पूर्वजांना, त्याची पूजा केली जाते. त्याचं सोवळं पण खूप कडक असतं आहे, बायकांनी त्याला शिवायचं नाही, कारण त्याचं पूजा पण बायकांना केलेली चालत नाही, जेंट्सनी चालते. म्हणून आम्ही भटजी माणूस, आमच्यात भटजी येतात रोज पूजा करायला आणि त्याची पूजा केली जाते शाळीग्रामची. ते काळे दगड असतात शाळीग्राम म्हणजे, आणि ते विष्णूचं रूप असतं, त्याच्यामुळे त्याचं ते खूप कडक सोवळं पाळलं जातं आहे आमच्याकडे. आमचं कुलदैवत रामनाथी, रामनाथी कामाक्षी फोंड्यावकडे.
हे आमचं घर आमची सासूबाई सांगत होती की एकोणीसशे तेरा साली की इथं लक्ष्मी बसलेली, त्या त्या त्यावेळापासून घर अस्तित्वात आहे. सव्वाशे वर्ष झाली या घराला. आम्ही सगळी एकत्र असल्यामुळे गोनी गोवंतेने राहतो.
सराफ गल्लीत येऊन मला जवळजवळ आता बेचाळीस वर्षे झाली माझ्या लग्नाला आणि त्याच्या आधी हे घर अस्तित्वात आहे. सव्वा वर्ष सव्वाशे वर्षे झाली या घराला. तर आम्ही तिघी एकत्र आहोत. तर आमची मुलं सगळी लग्न होऊन गेलेत मुली, आणि सगळे आनंदानं आम्ही राहतो आणि आम्हाला हे जुनं घरच आम्हाला आवडतं आहे सराफ गल्लीतलं. हां, आम्ही हा वारसा जसा सांभाळला आहे, वाडा ठेवला आहे, रिन्युएशन केलं आहे, तसंच येणाऱ्या पिढीनं, मुलांनी, नातवंडांनी करावं एवढेच आमची इच्छा आहे मनापासून. आणि त्यांनी पण आमच्यासारखं असंच एकत्र राहावं एवढंच आहे.
हे घर बरंच वर्ष, तीनशे वर्ष तरी म्हणतात. माझं एकोणसाठला लग्न झालं आहे, ते त्याच्या आधीपासून हे आमचे दीर हे वगैरे त्यांचे लग्न, सासूबाई म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई, तर दोघं तिघंजणं आम्ही एकत्र राहत होतो. इथं आमचं तीन हिश्श्याने घर आहे हे, पण आता कोणी राहत नाहीत. आता मी एकटी राहते इथं माझ्या हिश्श्याला. परत हे मोठी जाऊ म्हणजे हे त्यांची सून आहे, ही सून वगैरे ते राहतात इथं. पूजा अर्चा, देवाची पूजा चाललेली असते. इतके वर्ष आमचे माझे मिस्टरच करत होते पूजा, आता माझा हा पुतण्या करतो. सगळं व्रत वैकल्य हे ते सगळं सणवार, हे गणपती वगैरे हे जे जे काय असेल सणवार वगैरे आमच्यात सगळं व्यवस्थित करायचे आणि अजूनही आम्ही करतो. आता हे जे आता सिमेंटचे जे घरं बांधलेले आहेत तिथं इतकं आम्हाला हे वाटत नाही. फ्लॅट फ्लॅट म्हणतात, पण हे आमचं हे जुनं घर आहे तेच आम्हाला आवडते. आणि इथं कसं थंडसारखं, आता माझघरात उभे राहिला तर तुम्हाला पंखा लावल्यासारखं तिथं वारं येते. तिथं कोणी पंखा लावलाय काय, पण नाही आहे, तिथं तुम्हाला छान वारं येते बघा. उन्हात जरा उभे राहा माझघरात, किती सुंदर वारं येते इथं. आमचं तुळशीकट्टा आता पूर्वीपासूनचा आहे तो. आता हे घर ज्या वेळेला बांधवलं ना त्यावेळच्यापासून तुळशीकट्टा आहे. आमचं कसं सगळ्यांचं एकत्र कुटुंब होतं. नंतर लग्न झाले, त्यांचे त्यांचे वेगवेगळे राहायला लागले, असं संसारसारखे. आणि परत आम्ही तिघंजणं जावा ह्या घरात राहून एकत्र राहायचं, कधी संघर्ष व्हायचे, कधी हे व्हायचं, खरं ते आपलं एकत्र सण वार हे झालं की आम्ही आपलं एकत्र करत होतो सगळं. पूर्वी आमचा ह्या घरामध्ये मोत्यांचा व्यापार करायचे आणि मोत्यांचे ते जे मोती एकदम बारीक असतात ते चाळण घालून चाळून त्याचा कुटून ते मोत्यांच्या रांगोळ्या आमच्या उंबऱ्यावर घातल्या जायच्या, असं आमच्या सासूबाई मला सांगत होत्या. पूर्वीचं हे असं हे वैभव होतं आमचं इकडे.
ये हमारा देवकुल है. जब से शादी होके आई इधर हम पूजा अर्चना करते हैं. ये हमारा शालिग्राम है, पुराना शालिग्राम है ए और ओ. इसको रक्षा करने के लिए जय और विजय रहते हैं. और हमारा कुलदेव है मंगेश महालक्ष्मी.
आणि तुम्ही माझ्या पाठीमागे जो तुळशीकट्टा आहे ना, तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा आहे. आणि समोर मारुती आहे आणि बाजूला सूर्यनारायण आहे, पाठीमागे गरुड आहे आणि देवळीमध्ये गोपाळकृष्ण तुळस आहे. आम्ही जे ते गोपाळकृष्ण तुळशीचं जे आंघोळ घालतो देवाला, ते पाणी गोमुखातनं खालती येते.
जवळपास एटीन फॉर्टीच्या आधीपासूनचं घर आहे. आमच्याकडे एटीन फॉर्टीचेपासूनचे डॉक्युमेंट्स आहेत. आणि देवघर जे आहे आमच्या घराचं, त्याच्यामध्ये जी कृष्णाची मूर्ती सापडलेली आहे ती पंचधातूची आहे. हे घर बांधताना त्याच जागी सापडलेली असं माहिती आहे. त्यामुळे त्या देवाचं खूप मानलं जातं आहे. त्यामुळे आम्ही गोकुळाष्टमी खूप जोरान करत असतो.
आमच्याकडे पोथी आहेत, पोथीसाठी दुसरी खोली आहे आणि तुकाराम बीज, एकनाथ षष्ठी ही खूप मोठ्याने केली जाते. जवळपास आठवडाभर अखंड वीणा चालतो आणि संत येतात, कीर्तन पारायण वगैरे सगळं केलं जातं. आठवडाभर पूर्ण घरात जवळपास दीडशे दोनशे लोकं हे प्रसादाला असतात. पूर्ण संपूर्ण घर बाहेर विहिरीपासून ते पूर्ण मागेपर्यंत सागवाननी बनवलेलं आहे आणि घर खूप छान आहे. मला खूप बरं वाटतं आहे, खूप शांत आहे. आल्यावरच ते वेव्ज, पॉझिटिव्ह वेव्ज जाणवतात कुणीही जरी घरात आलं तरी. आणि मेन म्हणजे आमची देवखोली आणि जे पोथी आहे ना, तेच खूप ॲट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे आलेल्यांना बघितल्याबरोबरच वाटतं की इथं काहीतरी विशेष आहे. जुनं घर असल्यामुळे खूप थंड आणि शांत असतं, त्यामुळे आम्ही अपार्टमेंटला वगैरे द्यावं असं अजून कुणाचे विचार नाही आहेत. आणि सगळ्यांना हे घर आवडतं. मेंटेन करायचं जरा कठीण आहे, पण आम्ही जेवढं तेवढं जेवढं होईल तेवढं आमच्या पद्धतीने करत आहोत आणि पुढेही करू, का म्हणजे ते घर सगळ्यांना खूप आवडतं आहे.
मी सराफ गल्लीत राहतो. हे घर जवळपास पन्नास वर्षाच्या आधी आमच्या आजोबांनी घेतलेले होते. हे घर सराफ फॅमिलीकडनं खरेदी घेतले होते आमच्या आजोबांनी. आमच्या घरात विशेष म्हणजे दत्ताचे पादुका वास आहे आणि जे भटजी येतात ना ते सांगतात की लई पॉवरफुल आहे, ह्याची तुम्ही पूजा अर्चना वगैरे करत जावा असं सांगतात. त्याप्रमाणे आम्ही दर दत्त जयंती आणि श्रावण मासमध्ये पूजा वगैरे करत होतो आणि डेली आम्ही त्याची सेवा करतो.
मी मात्र.
आणि त्या जागी फ्लॅट संस्कृती उदयाला आली. त्यात महत्त्वाचे म्हणजे घराचे कायम उघडे राहणारे दरवाजेही सतत बंद राहू लागले. सोसायटी आणि अपार्टमेंटच्या गर्दीत सगळी शेजार नाती हळूहळू लोप पावू लागली. मात्र बेळगावात अजूनही अशा काही गल्ल्या शिल्लक आहेत जेथे काही प्रमाणात अपार्टमेंटचं जाळं पसरून देखील तोच पूर्वीसारखा शेजार धर्म अजूनही टिकून आहे, किंबहुना टिकवला जातोय असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. अशाच एका फ्लॅटमध्ये सुखात आणि शांतीपूर्ण वातावरणात राहणारे सुनील कोरडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी पूर्वी कोनवा गल्लीमध्ये राहत होतो. म्हणजे सर्वसाधारण म्हणजे आपण स्वतःचं घर म्हणजे नव्हतं, भाड्याचं घर होतं. म्हणून मी एक इच्छा ठेवलेली की आपलं स्वतःचं एक घर करायचं म्हणून. त्या टायमाला दोन हजार अकरा बाराला ते साध्य नव्हतं, कारण का जागेचे रेट वाढलेले होते. त्यामुळं मला एक संधी मिळाली की एक फ्लॅट मिळाला मिळतो म्हणून. कुठं तर सराफ गल्ली. माझी इच्छा होती पहिल्यापासून की सराफ गल्ली ही मोठी नावाजलेली गल्ली होती, त्यासाठी मी त्याच्यासाठी आकर्षून म्हटलं की इथं हे चांगलं होईल की आपलं स्वतःचं घर राहिलं तर. घर काय मिळू शकलं नाही, शेवटी मला एक फ्लॅट मिळाला. आवर्जून मी काही पण करून माझं जे बजेट नसताना पण मी थ्री बेडरूमसाठी गेलेलो आहे. का तर मला ही एरिया आवडली, फ्लॅट आवडला आणि आजूबाजूची माणसं आवडली, कारण आपुलकीनं राहणारी माणसं आहेत.
आणि मन मिस मिसळवून माणसं आहेत. मला एक सांगायचं आहे की आम्ही इथले ह्या फ्लॅटमध्ये सगळ्यांना असं केलं की आपण एकमेकांशी संपर्क जर साधला, अपार्टमेंट आपलं घरच म्हणून समजून एकत्र राहिलो तर हे गोडी गुला गुलाबीनं तर सगळे चांगलं होईल. त्या दिवसापासून सगळी व्यवस्थित राहायला लागलेत. एकमेकांशी म्हणजे चांगलं संवाद करतात, बोलतात, काय असेल तर एकमेकांना आपलं दुःख आणि सुख सांगतात. एकमेकांच्या घरात काय गोड झालं, हे झालं की अदल अदलाबदल होते. ती एक वैशिष्ट्य या आपल्या आमच्या अपार्टमेंटचं आहे. समोरच माझ्या हॉटेल समुद्र आणि बाजूला दैवज्ञ बँक, त्यासाठी ऐश्वर्य संपन्नची गल्ली आहे, त्यासाठी आम्ही इथं येऊन राहिलेलो आहे. मला एकदम चांगलं वाटलं आहे. I am far more better than before.
या गल्लीची आणखीन एक ओळख म्हणजे या गल्लीत दर शनिवारी आठवडी बाजार भरतो. कडधान्यापासून ताजी भाजी, प्लास्टिक सामान, रोजच्या गरजेची छोटी मोठी भांडी, कपडे आणि बरंच काही, तेही अगदी स्वस्तात. खेड्यापाड्यातून शेतकरी वर्ग इथे येऊन आपला भाजीपाला व इतर वस्तूंची विक्री करतात.
तर अशा प्रकारच्या अनेक गल्ल्या बेळगावमध्ये आहेत, त्याबद्दलही जाणून घेणार आहोत तरुण भारतच्या माझं वेणुग्राम या मालिकेद्वारे. तुर्तास इथेच थांबतोय. आपल्याला या सराफ गल्लीच्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि पाहत राहा ताज्या बातमीसाठी Tarun Bharat news.
Shri Ram Innovation, a leading and trusted name in designer hardware for your stunning villas, apartments and homes. We have a wide range of designer hardwares spread up into fourteen thousand square feet showroom at Belagavi, Karnataka. One of the best advantage for a client is to touch and feel the varieties of interior works from our showroom. Shri Ram Innovation.